अखेर रेल्वे स्थानकावर बसली शिवराय भीमरायांची शिल्पे. मध्यवर्ती रेल्वे स्थानकावर जाणीवपूर्वक छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची शिल्प बसविणे टाळण्यात आले होते. शिवप्रेमी आणि भीमप्रेमींनी केलेल्या आंदोलनानंतर तब्बल दीड वर्षांनी या ठिकाणी दोन्ही महापुरुषांची शिल्प सन्मानपूर्वक बसवण्यात आल्याने आंदोलनाला यश आले आहे. याबाबत समाधान व्यक्त होत आहे. रेल्वे स्थानकावर अनेक महापुरुषांची शिल्प बसवण्यात आली, मात्र जाणीवपूर्वक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची शिल्प बसवण्यासाठी टाळाटाळ करण्यात येत होती. याविरोधात श्रीराम सेना हिंदुस्थानचे अध्यक्ष रमाकांत कोंडुस्कर आणि दलित समाज संघटनांच्या नेतृत्वाखाली आंदोलन छेडण्यात आले होते. अखेर या आंदोलनाला यश आले असून दोन्ही महापुरुषांची शिल्प रेल्वे स्थानकावर कायमस्वरूपी बसवण्यात आली आहेत. रेल्वे प्रशासनाने छत्रपती शिवरायांची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिल्प बसवल्याने शिवप्रेमी आणि भीमप्रेमींमधून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी शिवसैनिक आणि भीमसैनिकांनी फटाक्यांची आतिषबाजी केली, तसेच मिठाईचे वाटप करून आनंद व्यक्त केला. यावेळी श्रीराम सेना हिंदुस्थानचे अध्यक्ष रमाकांत कोंडुस्कर यांनी प्रतिक्रिया व्यक्त
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमा या ठिकाणी बसवाव्यात म्हणून आम्ही गेली दोन वर्ष आंदोलन करत होतो आणि आज या आंदोलनाला यश आलेलं आहे. भीमसैनिक आणि शिवसैनिक, आम्ही शिवभक्त आणि भीमभक्त मिळून गेली दोन वर्ष जे चाललेलं आंदोलन होतं, मग ते वेगवेगळ्या दृष्टिकोनातून आपण आंदोलन केलं. शिवसन्मान पदयात्रा काढली, माझ्या भीमसैनिकांनी या ठिकाणी आंदोलन केलं आणि गेल्या एक महिना अगोदर आपण या ठिकाणी चौदा ऑगस्ट दिवशी या ठिकाणी आपण धरणं धरलेलं होतं. जर एक महिन्याच्या आत ह्या दोन्हीही प्रतिमा या ठिकाणी बसविल्या नाहीत तर आम्ही उग्र आंदोलन करणार असं सरकारला ठणकावून सांगितलं होतं आणि त्याची दखल घेऊन केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, रेल्वे अधिकारी असतील, त्या सर्वांनी याची दखल घेऊन या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा या ठिकाणी आज स्वाभिमानानं बसवलेली आहे. मी संपूर्ण भीमभक्त आणि शिवभक्त यांच्या यांच्याकडून मी प्रशासनाचं, रेल्वे अधिकाऱ्यांचं आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकारां सरकारचं मी मनापासून आभार व्यक्त करतोय. जय भीम, जय शिवराय.
केली. दलित संघटनेचे नेते भीमसेनेचे कार्यकर्ते रवी बस्तवाडकर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
प्रमुख नेतेचे सिद्धराय मैत्री, कल्लप्पा रामचन्नावर, संतोष कांबळे अधिक आमचे संघटनेचे प्रमुख यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही रेल्वे स्टेशनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा मूर्ती अ, बसवलेला नाही म्हणून मागे दीड वर्षापासून आम्ही सतत आंदोलन करीत आलो. त्यावेळी रेल्वे अधिकाऱ्यांनी बाबासाहेब आणि शिवाजी महाराजांचा मूर्ती बनवून तर इतर महापुरुषांचं बसून बाबासाहेब आणि शिवाजी महाराजांचा मूर्ती मात्र त्यांनी एक गुडांमध्ये ठेवलेलं होतं. ते आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून ते मूर्त्या काढून हे मूर्त्या बसवायलाच पाहिजे म्हणून आम्ही रेल्वे अधिकाऱ्यांना मागे मोदी साहेब आलेले होते बेळगावला, त्यावेळेला मोठं आंदोलन करून सतत दोन वर्षापर्यंत त्यांनी मूर्ती बसवलं नव्हता. मागे एक महिन्याचा अगोदर पण चौदा ऑगस्टला आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करून हे दोन्ही महापुरुषांचा एका वेळी मूर्ती तुम्ही नाही बसवलं तर आम्ही स्वतः येऊन बसवतो म्हणून एक टाईम दिलेलं होतं. तर रेल्वे अधिकाऱ्याने आम्हाला एक महिन्याचा टाईम घेतला. एक महिन्यामध्ये आम्ही मूर्त्या बसून आम्ही द- बसून परमिशन घेऊन बसवतो म्हणून एक टाईम दिलेला. त्याच्या महिन्याचा आधीच त्यांनी आपलं सांगितल्याप्रमाणे हे मूर्ती दोन्ही महापुरुषांचा मूर्ती बसवला. ह्या ह्याच्याबद्दल आम्ही रेल्वे डिपार्टमेंटला हार्दिक अभिनंदन व्यक्त करतो. रवी मल्लप्पा बस्तवाडकर, कर्नाटक दलित संघर्ष समिती भीमवाद, बेळगाव विभागीय संचालक.